मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील धानिवरी ब्रिजवर पुन्हा एकदा गुजरात लेनवर मोठे भगदाड पडल्याचे समोर आले आहे. खरं म्हणजे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा सामना देखील करावा लागत आहे. याआधीही मुंबई लेनच्या दिशेने ब्रिजचे दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे फक्त एकच लेन सुरू ठेवण्यात आली होती. यामुळे तासन तास ट्रॅफिक लागून नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. आता गुजरात लेनवरही भगदाड पडल्यामुळे या लेनवर जाणारी वाहतूक देखील आता अडथळ्यात सापडणार आहे. दोन्ही बाजूच्या लेनमध्ये अडथळे निर्माण झाल्यामुळे महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडण्याची शक्यता आहे. या ब्रिजवरील कामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. केवळ डागडुजी करून कॉन्ट्रॅक्टर्स मोठमोठी बिले सादर करत असल्याचा नागरिकांचा आरोप असून या परिस्थितीमुळे सामान्य नागरिकांमध्ये आता प्रचंड रोष निर्माण झाला आहे. अनेकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विरोधात नाराजी व्यक्त केली असून एन एच ए आयकडून टोल वसुली नियमित केली जात असल्याचं, मात्र त्या मानाने प्रवाशांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याने त्यातच वाहन चालक आणि प्रवाशांना वाढत जाणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.